Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा बच्चू कडूंच्या सातबारा कोरा या ही यात्रा भर पावसात दारव्हा येथे. दारव्हा बच्चू कडूंच्या सातबारा कोरा कोरा यात्रेला दारव्हा येथे उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. भर पावसात शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने हजेरी. सरकारने सातबारा कोरा केलाच पाहिजे अशी मागणी करीत शेतकरी मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून शहरातील गोळीबार चौक येथे त्यांनी सभेला संबोधित केले. सर्व जाती धर्मातील लोकांनी एक व्हा, मत कोणालाही द्या पण कर्जमाफीसाठी एक व्हा असे आवाहन बच्चू कडू यांनी केले आहे. देशाचे माजी कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे जन्मगाव पापड येथून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा रा-, माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सातबारा कोरा कोरा यात्रेला सुरुवात झाली. अमरावती जिल्हा व वाशिम येथून दारव्हा येथे यात्रा पोहोचली. उंबरडा बाजार, मानकी, वडसा, तिवरी, तुपटाकळी, काडी दौलत, गुंज अशी गावे करत चिखलगव्हाण, चिलगव्हाण या स्वर्गीय साहेबराव करपे यांच्या गावामध्ये यात्रेची सांगता होणार आहे. पहिल्याच शेतकरी आत्महत्येची नोंद या गावी झाली होती. सुमारे एकशे अडतीस किलोमीटरच्या या यात्रेला शेतकरी, विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी भर पावसात मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आहे. सरकारने सातबारा कोरा केलाच पाहिजे अशी मागणी करीत शेतकरी मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होत आहेत. तर दारव्हा शहरात येताच प्रथम अल्पभूधारक शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते बिमोद मुथान मुधाने, डॉक्टर भगवान पंडित, विदर्भ बळीराजा प्रकल्प समितीच्या वतीने शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर रेल्वे स्टेशन, कारंजा बायपास, तलाठी ऑफिसजवळ गोळीबार चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ विविध पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तसेच शेतकरी यांनी मोठ्या प्रमाणात शाल, हार, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तर बच्चू कडू यांच्या गोळीबार चौक दारव्हा येथील सभेत आयोजित स्वप्नील मापारे व त्यांच्या सहकाऱ्यांनी आयोजन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
आणि तुमच्या येण्यानं तो फायदा होतो. तुम्ही जर चौदाले नाही आले तर आम्ही समजून घेऊ तुम्हाला गरजच नाही आहे. तू पिऊन आला ना बे, तू येऊन काय करतो या? ते आलते आले तर मेलं, नाही आले तर परवडले का माय. आणि सगळ्याची तयारी आहे चौदा तारखेला. एवढे ज्ञान काय, एका एकानं दहा दहा जरी आणले तर लाखाची गर्दी झाल्याशिवाय राहत नाही. आतापासून तयारी करा. दहा वाजेपर्यंत आमची यात्रा तिथं आंबोड्याला पोहोचणार आहे, महागाव तालुक्यामधलं. आणि मग तुम्ही येण्यातच खऱ्या अर्थानं पुढचा कार्यक्रम आम्ही पाहतोय मोकळा होणार आहे. नाही तर आम्ही किती काही बोंबलो आणि किती काही चालाव, तुम्ही घरी बसून गंजी पत्ता खेळला तर आमचं काय.
आणि म्हणून मित्र, आपल्या सर्वांना विनंती करतोय, अजूनही आम्हाला चार किलोमीटर पायी जावं लागतं. आपण सर्व आलात, मला वाटते जेवढे इथपर्यंत आले तेवढे आता वर्षापर्यंत चला. चलता हाव तर असे म्हणता का बस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.